नदीपात्रात आंघोळीसाठी गेलेले तरुण बुडाले त्यांना वाचवायला गेलेले एस बुडाले अशी धक्कादायक घटना अहमदनगर जिल्ह्यातल्या अकोले गावात घडली आहे त्यांच्याबरोबर ही जागा दाखवायला गेलेला एक स्थानिक तरुणही बुडाल्यामुळे या गावावर शोककळा पसरली आहे हा घटनाक्रम सुरू झाला बुधवारी बावीस मे रोजी जेव्हा नगर जिल्ह्यातल्या संगमनेर तालुक्यातल्या निमगाव पागा आणि नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर तालुक्यातील घोलवड इथले आठ दहा तरुण गावात एका शेतावर काम करायला आले होते दिवसा प्रचंड उकाडा जाणव लागल्याने यांच्यापैकी काही जण दुपारी दीडच्या सुमारास जवळच असलेल्या प्रवरा नदीच्या पात्रात आंघोळीसाठी उतरले यालाच लागून वन विभागाची एक नर्सरी सुद्धा आहे इथेच या नदीच्या पात्रात दगडी बंधारा घालण्यात आला आहे नेमक्या याच ठिकाणी असताना वर्षांचा अर्जुन आणि पंचवीस वर्षीय सागर जेडगुले हे दोघे जण पाण्याचा अंदाज न आल्याने बुडाले इतरांनी आरडाओरड केल्यानंतर स्थानिक लोक मदतीला धावले पण काही वेळाच्या शोध मोहिमेनंतर सागर जेडगुलेचा मृतदेह हाती लागला मात्र अंधारपडेपर्यंत अर्जुन जेडगोलेचा पत्ता लागला नाही त्यामुळे अकोले प्रशासनाने राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या अर्थात एसडीआरएफच्या मुंबई कार्यालयाशी संपर्क साधला त्यानुसार तेवीस मेच्या पहाटे एफचं पथक सुगावला पोहोचलं दिवस उजाडताच एसडीआरएफच्या चा चार जवानांनी एक रबरची बोट फुगवली आणि त्यात एक स्थानिक तरुणाला सोबत घेत शोध मोहीम सुरू केली पण पंधाऱ्याजवळ शोध मोहीम सुरू असतानाच अचानक ती बोट पलटली आणि पाचही जण पाण्यात पडले आणि काही क्षणातच दिसेनासे झाले नंतर त्यापैकी एका जवानाला पथकातल्या उर्वरित जवानांनी स्थानिकांच्या मदतीने वाचवलं मात्र तीन जवानांचे मृतदेह हो नंतर हाती लागले या जवानांना जागा दाखवण्यासाठी गेलेला तरुण अजूनही बेपत्ता आहे